नमस्कार मित्रांनो, DAV MOIL PUBLIC SCHOOL Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी घटक पाठ पाठ क्रमांक 29 मुळाक्षरे यामधील भाग 2 आज आपण अभ्यासणार आहोत. तर मागच्या भाग 1मध्ये आपण मुळाक्षरांची ओळख करून घेतली होती. मुळाक्षरांमध्ये स्वर, स्वरादी आणि व्यंजन यांचे वेगवेगळे भाग करून ते अभ्यासले होते. तर थोडक्यात पुन्हा आपण मराठी जी वर्णमाला आहे आणि जे मुळाक्षरे आहेत त्या संदर्भात माहिती घेऊन घेऊ की एकंदरीत मुळाक्षर म्हणजेच मुळाक्षरामध्ये जे वर्ण असतात, वर्ण कशाला म्हणतात, तर आपण तोंडावाटे जो मूलध्वनी काढतो त्याला वर्ण असे म्हणतात. वर्ण म्हणजेच आपण बोलतो आणि बोलताना आपल्या तोंडातून जे वर्ण किंवा जे ध्वनी बाहेर निघत असतात त्यालाच काय म्हणतात, वर्ण असे म्हणतात. मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या पाठामध्ये, मागच्या भागामध्ये की मराठीमध्ये एकूण 48 वर्ण असतात. किती? 48. त्यानंतर आणि साधारणतः वर्णाचे 3 प्रकार पडतात, स्वर, स्वरादी, व्यंजन. या संदर्भात माहिती बघितली होती, तरी पण थोडक्यात बघून घेऊ. स्वर म्हणजेच वॉवेल, ज्या वर्णाचा उच्चार करण्यास सुरुवात केल्यापासून ते शेवटपर्यंत एकसारखाच ध्वनी निर्माण होत असेल तर त्या वर्णाला काय म्हणतात, स्वर असे म्हणतात. लक्षात ठेवायचं. त्यानंतर दुसऱ्या भाषेमध्ये म्हणजे सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या वाचून करतात, दुसऱ्या वर्णाच्या शिवाय ते करत असतात, म्हणजेच ज्या वर्णाचा उच्चार करण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही वर्णाची मदत घेता येत नाही किंवा घेतल्याशिवाय त्याचा उच्चार केला जाते त्याला स्वर असे म्हणतात. मराठीमध्ये एकूण 12 स्वर आहेत, लक्षात ठेवा. आता मागच्या भागामध्ये आपण मराठीमध्ये एकूण 12 स्वर आहेत हा भाग अभ्यासला होता. पण इकडे लक्ष द्या, 12 स्वर व्यतिरिक्त अजून 2 स्वर यामध्ये जोडले गेले आहेत. तर बघा खाली दिला आहे कोणकोणते ते 2 स्वर आहेत. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ओ, औ हे 12 स्वर आपण बघितले होते. पण ह्या व्यतिरिक्त बघा कोणकोणते स्वर आहेत. मराठी भाषेच्या शास्त्रीय वर्णमालेत वरील 12 स्वर आहेत. तसेच इंग्रजीच्या संपर्कामुळे तुम्हाला माहिती असेल की आपल्या भारतामध्ये इंग्रजांचे राज्य होते, माहिती आहे ना? साधारणतः 150-200 वर्ष त्यांनी आपल्या भारतावर राज्य केले आणि त्यामुळे त्यांच्या इंग्रजी भाषेचा प्रभाव आपल्या मराठी भाषेवर पडला आणि त्यामुळे त्या इंग्रजी भाषेतील साधारणतः ॲ आणि ऑ हे दोन स्वर मिळून 14 स्वर आहेत. मग 12 स्वर होते, त्या 12 स्वरांची संख्या किती झाली? 14 झाली, लक्षात ठेवायचं. तर आता एकंदरीत आपल्या मराठी वर्णमालेमध्ये स्वरांची संख्या किती? एकंदरीत 14, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आणि इथं एक गोष्ट लक्षात ठेवायचं, शास्त्रीय वर्णमालेमध्ये मराठी भाषेच्या शास्त्रीय वर्णमालेत 12 स्वर आहेत आणि एकंदरीत जर स्वर जर विचारलं तर किती सांगायचं? 14 सांगायचं. ठीक आहे. त्यानंतर बघा, आता स्वरासंदर्भात माहिती बघू की स्वरांचे प्रकार कोणते पडतात. साधारणतः दोनच प्रकार आपण अभ्यासू यामध्ये. ठीक आहे. बघा, ऱ्हस्व स्वर व दीर्घस्वर. आता ऱ्हस्व म्हणजे लहान आणि दीर्घ म्हणजे मोठे, लक्षात ठेवायचं. ऱ्हस्व म्हणजे लहान, कमी उच्चार, ऱ्हस्व म्हणजेच कमी उच्चार आणि दीर्घ म्हणजे लांब उच्चार, मोठं, लक्षात ठेवायचं. ऱ्हस्व म्हणजे कमी उच्चार आणि दीर्घ म्हणजे लांब उच्चार, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. बघा, थोडक्यात बघून घेऊ की ऱ्हस्व स्वर कशाला म्हणतात. स्वरांचा उच्चार करताना लक्षात येते की अ, इ, उ, ऋ, लु या स्वरांचा उच्चार आखूड होतो. आखूड म्हणजे कमी होतो, त्यांचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो, म्हणून त्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. लक्षात ठेवायचं, ज्या वर्णांचा उच्चार करण्यास किंवा ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी कमी वेळ लागतो त्या वर्णांचा, त्या स्वरांचा उच्चार आखूड होतो, त्या स्वरांनाच ऱ्हस्व म्हणजे लहान, ऱ्हस्व म्हणजे लहान, तर ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. समजलं? त्यानंतर बघा, आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ या स्वरांचा उच्चार करण्यास अधिक वेळ लागतो, त्यांचा उच्चार लांबट होतो. लांबट होतो म्हणजेच त्यांचा उच्चार करत असताना वेळ जास्त लागते, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. म्हणून त्यांना दीर्घ स्वर असे म्हणतात. ए, ऐ, ओ, औ या संयुक्त स्वरांची गणनाही दीर्घ स्वरांमध्ये होते, लक्षात ठेवायचं. हे जे संयुक्त स्वर आहेत ए, ऐ, ओ, औ हे काय आहेत? संयुक्त स्वर आहेत, म्हणजेच जे ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर मिळून ते बनलेले आहेत, लक्षात ठेवायचं. पण त्यांची तुलना पण मात्र कशामध्ये होते? दीर्घ स्वरामध्ये होते.
आता लक्ष द्या इकडे, जी आपली वर्णमाला आहे क अ पासून तर साधारणतः ञ पर्यंत जी आपली वर्णमाला आहे आणि जिथे तिथे जे वर्ण आले आहेत त्या वर्णांचे उच्चार स्थानानुसार वर्गीकरण केले आहे. हे थोडक्यात आपण अभ्यासून घेऊ की साधारणतः ज्यांचे जे ग्रुप पडतात, त्यांचे जे वर्ग पडतात, त्या वर्गापासून त्या वर्गांना कसं ओळखायचं, उच्चारस्थान कसं असते आणि उच्चार स्थानानुसार वर्ण कोणत्या वर्गामध्ये येत असतात, कोणत्या वर्णामध्ये येत असतात, हे थोडक्यात आपण पाहून घेऊ. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, जसं स्वरमध्ये अ आणि आ, व्यंजने क ख ग घ, ग घ अंग आणि ह, म्हणजे कचा जो वर्ग आहे यांचा जो उच्चार आहे अ आ क ख ग घ अंग आणि ह, या वर्णाचा उच्चार स्थान जो आहे तो मुखाचा भाग आहे. आणि मुखाचा भाग म्हणजेच कोणता? कंठ. कंठ म्हणजेच गळा. या वर्णांचा उच्चार करताना साधारणतः आपल्या कंठातून हवा बाहेर फेकली जाते आणि त्यातून काय होतं, त्याचं उच्चारण होतो. यालाच नाव दिलं आहे कंठ्यवर्ण. थोडक्यात बघून घेऊ, नंतर हा भाग आपण वरच्या वर्गामध्ये शिकणारच आहोत नाही का. थोडक्यात बघून घेऊ ओळख म्हणून नाही का. बघा लक्ष द्या, ई ई च छ ज झ य य श. आता यांचा जो उच्चार आहे हा आपल्या मुखाचा जो भाग आहे तालू, तालू म्हणजे दातांचा वरचा जो भाग असतो, आपल्या दाताचा वरचा जो भाग असतो त्याला तालू म्हणतात. आणि त्या उच्चार स्थानावरून, त्या मुखाच्या भागावरून त्यांचा उच्चार निघतो म्हणून त्याला तालव्य असे म्हणतात, लक्षात ठेवायचं. त्यानंतर रू ट ठ ड ढ न य, सॉरी य नाही, न र श ळ, मूर्धा. आता मूर्धा म्हणजेच बघा दात, दाताच्या वरचा भाग कोणता झाला? तालू. आणि तालूच्या वरचा पण जो भाग आहे त्याला म्हणतात मूर्धा. तर ह्या वर्णांचा उच्चार कोणते? ट वर्ग, ट ठ ड ढ न हा ट वर्ग झाला. आणि त्यानंतर र श आणि ळ आणि स्वर कोणतं? रू. यांचा जो उच्चार आहे तो आपल्या मुखाचा भाग कोणता? मूर्धा. यावरून त्याचं काय होत आहे? उच्चार निघत आहे, म्हणून ते कोणतं झालं? मूर्धन्य. थोडक्यात बघून घेऊ. त्यानंतर लू, लू हा एक स्वर आहे आणि मराठी भाषेमध्ये लू ह्या स्वरापासून फक्त एकच शब्द तयार झाला, लक्षात ठेवायचं. तो शब्द कोणता आहे? क्लुप्ती. नंतरच्या भागामध्ये, नंतर वरच्या वर्गात तुम्हाला शिकवणार आहे मी. तर बघा, त थ द ध न, त वर्ग म्हणजेच त थ द ध न, पाच वर्णांचा एक वर्ग असतो आणि वर्गाचा प्रकार कोणता आहे तो? त. तर त थ द ध न, नंतर ल आणि स हे दंत्यवर्ण आहेत. म्हणजे यांचा उच्चार करत असताना आपली जी जीभ आहे ती कुठं चिकटते? दातांना चिकटते. जीभ दातांना चिकटल्याशिवाय, लागल्याशिवाय साधारणतः ह्या वर्णांचा उच्चार होत नाही, लक्षात ठेवायचं. म्हणून याला काय, ह्या वर्णांना काय म्हणतात? दंत्य वर्ण म्हणतात. त्यानंतर उ, उ, प, फ, ब, भ, म. बघा, प वर्ग, प, फ, ब, भ, म. तर प, फ, ब, भ, म आणि उ आणि उ यांचा उच्चार करताना आपली जी जीभ आहे किंवा आपले जे ओठ आहेत ते एकमेकांना काय होतात? चिकटतात, लागतात. त्यामुळे ह्या वर्णांचा काय होतो? उच्चार होतो आणि या वर्णांनाच काय म्हणतात? ओष्ठ्य वर्ण असे म्हणतात. त्यानंतर ऐ, ऐ कंठ तालू आहेत, कारण कंठ आणि तालू याला ह्यामधून या वर्णांचा उच्चार होत असतो. तर एवढंच बघू, बाकीचा भाग आपण नंतर बघू पुढच्या वर्गामध्ये, ठीक आहे. त्यानंतर बघा, थोडक्यात ह्या भागावर तुम्हाला प्रश्न विचारतोय मी, प्रश्नोत्तरे बघा. प्रश्न क्रमांक 1, इंग्रजीतून मराठीत आलेले स्वर कोणते? बघा, आपण बघितलं, आताच बघितलं, एकंदरीत मराठी भाषेमध्ये किती स्वर होते? 12. पण इंग्रजी भाषेच्या प्रभावामुळे आणखी 2 स्वर तिथे जोडले गेले, ते कोणते आहेत? ॲ आणि ऑ. जसं आपण ॲपल म्हणतो, आपल्याला सवय झाली आता, सफरचंद मराठी शब्द आहे, पण आपण म्हणतो का? नाही. सरासर आपण एखाद्या दुकानामध्ये जर गेलो तर त्याला काय म्हणतो? दादा 1 किलो ॲपल दे बरं, असं म्हणतो, म्हणतो की नाही? तर काही इंग्रजी शब्द आहेत ते आपण मराठीमध्ये जसेचे तसे वापरतो, म्हणून ॲ आणि ऑ. जसं ऑगस्ट हा महिना आहे, आहे की नाही? आता ऑगस्ट हा महिना आहे आणि आपण सहसा जेव्हा बोलतो तेव्हा इंग्रजीमध्येच ते बोलत असतो, म्हणून ॲ आणि ऑ ह्या दोन, हे जे दोन वर्ण आहेत, ह्या दोन वर्णांचा समावेश मराठी वर्णमालेमध्ये जे स्वर आहेत तर दोन स्वर म्हणून त्यांचा उल्लेख केला गेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 पहा, ऱ्हस्व स्वर म्हणजे काय? उत्तर आहे बघा त्याचं, ज्या स्वरांचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो, ज्या स्वरांचा उच्चार आखूड होतो त्यालाच ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. बघितलंय, ज्या स्वरांचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो, ज्या स्वरांचा उच्चार आखूड होतो त्यालाच ऱ्हस्व स्वर असे म्हणतात, लक्षात ठेवायचं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, ऱ्हस्व स्वर कोणते ते लिहा. उत्तर अ, इ, उ, ऋ. आता यामध्ये मी तुम्हाला ऱ्हस्व स्वर कोणते हा प्रश्न विचारला, परीक्षेमध्ये तुम्हाला दीर्घ स्वर कोणते हाही प्रश्न येऊ शकतो, तर व्यवस्थित लक्षात ठेवायचं, ठीक आहे. आणि हे जे प्रश्न आहेत प्रश्नोत्तरेमध्ये जे प्रश्न दिला आहे ते प्रश्न तुम्ही काय करायचं, नोटबुकमध्ये लिहून टाकायचं, ठीक आहे, आणि वारंवार वाचून ते पाठ करायचं. तर हा झाला आपला मुळाक्षरे हा भाग. तर आज इथं आपण इथेच थांबू. धन्यवाद.